सगळ्यात जास्त म्हणजे जे देवेंद्र फडणवीसने नाही केलं ते यांनी केलं यांना तिरस्कार आहे मराठ्यांचा या सरकारला मराठ्यांचा तिरस्कार आहे फक्त मराठ्यांच्याच हाताने मराठ्यांवरती त्यांना वारं करायची होती जर सुरेश दस भेटला असेल तर शंभर टक्के गोरगरीब मराठ्यांच्या काळाजावरती वार करायला द्या कुठेतरी तुम्हाला असं वाटतंय का की सुरेश दसांनी आता विश्वासघात केला भेट घेऊन अरे विश्वासघाताला दुसरा काही शब्द आहे का मी आणतो जरा विश्वासघात माणसाला गोड बोलून नेऊन कधीच फसू नये समोर सांगा मी तो तोंडात धानणार आहे मग गोड बोलून नेऊन फसवणं म्हणजे खूप मोठा दगा झाला आम्हाला वाटलंच नव्हतं सुरेश दशी इतक्या लवकर गुड घेते की या सगळे आठलेच आहे का काय स्पष्टीकरण दिले की मी भेट घेतलेली आहे पण भेट काय मोठा सांगायला स्वतः स्पष्टीकरण दिले हो। पारिवारिकला चुलते काय नाही पारिवारिक भेट चुलते पुत नाहीत पारिवारिक माणसं मारून टाकलेत कचा कचे धन आणि मग ते तिथले जनके भाषण होत ते तमाशातल्या लावण्या ते गाणे ते डोंगर हालून बोलणं ते कुठे गेलं मग ते, ते काय कोण झाला होता आमच्या लोकाचा आयकॉन का फॅन काय पंखा का काय आमच्या गोरगरीब भोळ्याला समाजाने तर विश्वास ठेवला घेऊन नाचत होती कापली का, का, का मान दुपाराच याला पूर्वी खेळ्यात म्हणायचं गुळाची सुरी गोड बोलून नारड कापून नेणे तो हे तर कोणीच केलं नसत आमच्या उभ्या मराठ्यांच्या पाच हजार वर्षाच्या इतिहासाच्या खानदानीत त्या खून करणाऱ्यापेक्षा तर हा मोठा झाला मग हे जर सत्य असेल तर हे जर खोटं असेल तर मला शब्द सगळे मागे यावा लागणार आणि हे जर खरं असेल तर एवढा विश्वास घात की या मराठीने माणूस नाही बघितला पण मी आहे ना या राजकारण भात करणार आम्ही कोणी ठेवतो पठ्ठ्या आहे ना कोणाची बी अवलाद येऊ दे कोणाचा बाप येऊ दे मॅटर दबून देत नाही मी कोणी पण येऊ दे कसले हारामखोरावला उभे राहू दे राजकारणासाठी मराठ्यांचा वापर करून मराठी संपवत आहे काय सुट्टी नाही चलो धन्यवाद बघतो काय काय मनोज दादा आमचं दैवत आहे काही गरबडीत काही बोलले असतील मी त्यांच्याशी सुद्धा बोलून घेईल बरं का आता धनंजय मुंडे साहेब काय बोलतात ते त्यांची त्यांना माहीत बरं का मला काही बोलायचं नाही पण मी मात्र फक्त आणि फक्त त्यांची विचारपूस करायला गेलतो विचारपूस करायला जाणं याच्यामध्ये गैर काही आहे असं नाही मला माझं मत आहे की लोकांनी याच्यामध्ये गैरसमज बिलकुल करून घेऊ नाही मी काय म्हणलं दादा आमचं दैवत आहेत त्यांचा काही गैरसमज असेल झाला असेल कारण क्विकली लगेच बातम्या पसरवतात आणि माझं मत आहे की काल मी भेटायला गेलो याची सुद्धा बातमी कोणी केली मी भेटायला गेलतो काय हो माणुसकीच्या नात्याने भेटायला गेलो माणुसकीच्या नात्याने भेटलो माझं मी गाडीत बसलो निघून आलो तिथे फारसे लोक नव्हते हा मग हे असले डाव जे आहेत ना चाली बाली मला कळत नाही पण मी माझ्या माझ्या कामावरती माझ्या कर्मावरती